जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, खिरपुरी खुर्द, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला येथील वर्ग दुसरीचे हे चिमुकले विद्यार्थी आपणासमोर चतुर हिराबाई या पाठाचे नाट्यीकरण सादर करीत आहे. तर चला पाहूया चतुर हिराबाई पाठाचे नाट्यीकरण. पहाट झाली. माणिक झोपेतून उठला. त्याने बाहेर येऊन पाहिले.
अरे, दोन बैलापैकी तर एकच बैल दिसत आहे. हिराबाई, ओ हिराबाई!
काय ओ, काय झाले?
बघ ना, दोन बैलापैकी एकच बैल दिसत आहे.
चला, आपण सगळीकडे शोध घेऊया.
दोघांनी सगळीकडे बैलाचा शोध घेतला, पण बैल सापडला नाही. दुसरा बैल चोरीला गेला होता.
अरे, बैल तर सापडलाच नाही. चला, आपण बैल बाजारात जाऊन शोधूया.
माणिक आणि हिराबाई बैल बाजारात गेले.
ओहो, हा बघा आपला बैल, चोर सापडला.
आवाज ऐकून चोर घाबरला, पण तसे न दाखवता तो बोलला,
हा बैल माझा आहे. नाही नाही, हा बैल आमचा आहे.
हा बैल आमचा आहे.
नाही, माझा आहे.
नाही, आम्ही आमचा आहे.
नाही नाही, आमचा आहे. नाही, माझा आहे.
नाही नाही, आमचा आहे.
नाही नाही, आमचा आहे.
हिराबाई चतुर होती. तिने बैलाचे डोळे हाताने बंद केले आणि चोराला विचारले,
बैलाचा कोणता डोळा अधू आहे? डावा. बरोबर सांगितले तर बैल तुझा. डावा. उजवा. नाही नाही, उजवा. नाही नाही, डावा. नाही नाही, उजवा. बैलाचा कोणताच डोळा अधू नाही.
लोकांनी चोराला पकडले. पोलीस आले आणि चोराला पकडून घेऊन गेले. माणिक आणि हिराबाई आपल्या बैलाला घेऊन आनंदाने घरी गेले. अशा प्रकारे हिराबाईच्या चतुरपणामुळे हरवलेला बैल त्यांना परत मिळाला.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.